Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दु:ख मुक्तीचा मार्ग, चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग. भगवान बुद्धांनी त्या भिक्खूच्या मनातील विचार ओळखून उत्तर दिले की हा प्रश्न मुद्दाला सोडून आहे. भगवान बुद्ध म्हणाले की हे म्हणणे बरोबर नाही. कर्माचा कर्ता आणि कर्माची फळे भोगणारा एक आहे असे म्हणणे, तसेच कर्माचा कर्ता आणि कर्माची फळे भोगणारा हे दोन निरनिराळे आहेत हे म्हणणे सुद्धा तितकेच चुकीचे आहे. कारण जीवन म्हणजे क्षणाक्षणाला उद्यव्यय होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक प्रक्रियांचा आणि शक्तींचा सतत वाहणारा प्रवाह आहे. आणि म्हणूनच कर्माचा कर्ताच कर्माची फळे उपभोगतो असे म्हणता येणार नाही, कारण तो प्रत्येक क्षणाला बदलत आहे. पण त्याचबरोबर आपण हे विसरता कामा नये की जीवनाच्या प्रवाहात अखंडता आहे, त्याच्या अनुभूतीत अखंडता आहे. खंड न पडता जीवन प्रवाह चाललेला असतो. लहान मूल पुढे काही वर्षांनी तरुण युवक होतो आणि नंतर काही वर्षांनी गृहस्थ होतो. लहान मूल तरुण युवक किंवा गृहस्थ आहे असे म्हणता येणार नाही आणि त्याच वेळी ते भिन्न आहेत असेही म्हणता येणार नाही. असे म्हणता येईल की ते तेच नाहीत आणि सर्वथा दुसरहू नाहीत. फक्त शारीरिक आणि मानसिक प्रक्रियांचा प्रवाह चाललेला असतो. चुकीचे दृष्टिकोन, भ्रम किंवा विपर्यास मुख्यतः आत्म्याबद्दलच्या कल्पना किंवा सत्काय दृष्टीमुळे उत्पन्न होतात. सम्यक दृष्टी म्हणजे या चुकीच्या दृष्टिकोनांना दूर करून स्कंधांचा उद्भव, स्थिती आणि लय यथार्थपणे जाणणे. पंचुपादान स्कंधांचे यथार्थ ज्ञान झाल्याने आर्यसत्यांचे ज्ञान होते. 2. सम्मासङ्कप्पो, सम्यक संकल्प. प्रत्येक माणसाला काही ध्येय, आकांक्षा आणि महत्वाकांक्षा असतात.
अशी ध्येये, आकांक्षा आणि महत्वाकांक्षा उदात्त आणि प्रशंसनीय असावीत, ती शूद्र आणि अयोग्य नसावीत, हा सम्यक संकल्पाचा आशय आहे. सम्यक संकल्प म्हणजे यथार्थ संकल्प किंवा ठीक विचार. संकल्प या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, जसे इच्छा, इरादा, मनोरथ इ. योग्य इच्छा किंवा योग्य विचार म्हणजे सम्यक संकल्प. सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प या दोघांना मिळून आर्य अष्टांगिक मार्गातील प्रज्ञा विभाग असे मानण्यात येते. सम्यक दृष्टी म्हणजे गोष्टी जशा आहेत तशा यथार्थ रूपाने पाहणे. गोष्टी जशा आहेत तशा यथार्थ रूपाने पाहिल्याचे परिणाम म्हणजेच सम्यक संकल्प. माणसाचे बोलणे आणि करणे हे त्याच्या विचारांवर अवलंबून असल्यामुळे विचार अत्यंत महत्त्वाचे आहेत. माणसाच्या विचारांपेक्षा अधिक वेगाने जाणारे असे जगात काहीवंग नाही. माणसाच्या विचारांचा बाह्य जगावर आणि स्वतःवर खूपच परिणाम होत असतो. पण सम्यक दृष्टीने माणसाने सम्यक संकल्प केले असता सुंदर विचाराचे प्रतिबिंब त्याच्या कुशल शब्दांत आणि कुशल कृत्यात दिसून येते. सम्यक संकल्प दोन प्रकारचे असतात. पहिल्या प्रकारचा संकल्प म्हणजे सम्यक संकल्प सास्त्रव आणि दुसऱ्या प्रकारचा सम्यक संकल्प म्हणजे सम्यक संकल्प अनास्त्रव. सास्त्रव संकल्प लोकीय आहे तर अनास्त्रव सम्यक संकल्प लोकोत्तर आहे. नैष्काम्य संकल्प, अव्यापाद संकल्प आणि अविहिंसा संकल्प हे सास्त्रव आहेत तर अर्पणा, व्यर्पणा, तन्मयता, चित्ताचे अभिनिरोपण हे अनास्त्रव सम्यक संकल्प आहेत. निष्काम, अव्यापाद आणि अविहिंसा म्हणजेच काम रहित केलेले संकल्प, मैत्रीने प्रेरित होऊन केलेले संकल्प आणि करुणेने प्रेरित होऊन केलेले संकल्प हे लौकिक सम्यक संकल्प आहेत. द्वेधा वितक्कसुत्तात दिलेल्या उपदेशावरून प्रामुख्याने लक्षात येईल की सर्व पापांचे मूळ असलेले लोभ, द्वेष आणि मोह यांना मुळापासून काढून टाकणे हे सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प यांच्यामुळे शक्य होते. मोह, भ्रमाज्ञान हा सम्यक दृष्टीने काढून टाकता येतो, तर लोभ आणि द्वेष हे सम्यक संकल्पाने काढून टाकता येतात. या कामात सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प यांना आर्य अष्टांगिक मार्गातील इतर घटकांची मदत मिळत असते. भगवान बुद्ध फार पद्धतशीरपणे लोकांना आपला धम्म शिकवित असत. धम्माचा जो गाभा चार आर्यसत्ये त्याबद्दल ते एकदम प्रत्येकाशी बोलत नसत. जेव्हा त्यांना वाटे की चार आर्यसत्ये समजण्याची पात्रता अजून श्रोत्यात आली नाही तेव्हा ते दान, शील इ फायदे, सरळ गोष्टी शिकवित असत.
जेव्हा भगवान बुद्धांना वाटे की श्रोत्यांची मने धम्म ऐकण्यास तयार आहेत, ती लवचिक झाली आहे, त्याच्यात अडथळे राहिले नाही, ती उन्नत झाली आहे, प्रसन्न आहे, तेव्हाच ते आपला धम्म समजावून सांगत असत. हा धम्म तथागतांनी स्वतः शोधून काढला आहे. धम्माचे अत्युच्च सत्य समजण्यासाठी माणसाचे मन स्फटिकासारखे स्वच्छ निर्मळ असावे लागते. मनाला कलुषित करणाऱ्या लोभ आणि द्वेष या विकारांना समूळ निपटून काढल्याशिवाय मन निर्मळ होणार नाही आणि धम्म समजणार नाही. जेव्हा माणसाचे मन लोभ आणि द्वेषरहित होते तेव्हा त्याला सम्यक दृष्टी प्राप्त होते. सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प अशा थेने एकमेकांवर अवलंबून आहेत. त्यांच्यामुळे सम्यक प्रज्ञा होते. सम्यक संकल्प म्हणजे नैष्काम्य संकल्प, अव्यापाद संकल्प आणि अविहिंसा संकल्प. नैष्काम्य संकल्प ऐहिक सुखोपभोगाच्या पलीकडे जाणे म्हणजेच नैष्काम्य, म्हणजे कामोपभोगाच्या उलट असलेली स्थिती. अशा स्थितीत नैसर्गिकरित्याच माणसाचे लक्ष निर्वाण हे ध्येय प्राप्त करण्याकडे लागलेले असते. कामोपभोगाच्या जीवनातील धोके आणि गैरफायदे भगवान बुद्धांनी अनेक वेळा आपल्या उपदेशातून सांगितले आहेत. त्याच्या पहिल्याच धर्मचक्रप्रवर्तन सूत्रात त्यांनी कामवासनेत आणि विशेषतः विषयासक्तीत सतत डुंबत राहण्याचा, त्यात तृप्ती मिळविण्याचा मार्ग अगदी हलक्या दर्जाचा, रानटीपणाचा, अनार्य, अयोग्य आणि हानिकारक आहे असे सांगितले आहे. भगवान बुद्ध म्हणतात, विषयसुखे अनित्य आहेत, ती पोकळ आहेत, फसवी आहेत आणि खोटी आहेत. त्यांच्यापासून उत्पन्न होणारे अकुशल विचार तृष्णा उत्पन्न करतात, द्वेष उत्पन्न करतात आणि भांडणे निर्माण करतात. जे विषयलोलूप आहेत किंवा जे भौतिकमतवादी आहेत त्यांना हे सर्व नीरस आणि कंटाळवाणे वाटत असते, पण जे वास्तवता जशी आहे तशा स्वरूपात पाहतात त्यांना भगवान बुद्धांच्या उपदेशाची सत्यता पटते. अलीकडेच मनोवैज्ञानिक आणि नीतितत्वज्ञ सुद्धा 2500 वर्षांपूर्वी विषयवासनेबद्दल जे भगवान बुद्धांनी सांगितले तेच दुसऱ्या शब्दांत सांगत असतात. अव्यापाद संकल्प आणि अविहिंसा संकल्प. अव्यापाद संकल्प आणि अविहिंसा संकल्प म्हणजेच मैत्री आणि करुणा. मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या चार भावनांना ब्रह्मविहार असे म्हणतात.